तो जिसने भी WhatsApp two factor authentication नहीं किया है वो मान के चले कि उसका WhatsApp hacked है। आप सेटिंग्स में जाएं, उसमें एक ऑप्शन आएगा अकाउंट्स करके, और उसमें चौथा ऑप्शन होगा टू स्टेप वेरिफिकेशन।
हम्म.
उसको क्लिक करेंगे तो एक छह डिजिट का कोड मांगा जाएगा, तो कोई भी दुनिया में आपका WhatsApp नहीं देख पाएगा।
हम्म.
ऐकलत? तुमचं WhatsApp hack होऊ शकतं हे या व्हिडिओत दावा करून म्हटलं गेलंय आणि WhatsApp hack होऊ नये यासाठी एक ट्रिक या व्हिडिओत सांगितली आहे.
जिसने भी WhatsApp two factor authentication नहीं किया है मान के चले कि उसका WhatsApp.
त्यामुळे कुणीही WhatsApp hack करू शकत नसल्याचा दावा या व्हिडिओतून करण्यात आलाय. तुमचं WhatsApp hack होऊ शकतं. तुमच्या फोटो मेसेजची चोरी होतीये. viral video मागचं सत्य काय? तुम्ही जर WhatsApp वापरत असाल तर तुमचं WhatsApp hack होऊ शकतं. होय, या दाव्यामुळेच खळबळ उडाली आहे. मात्र एका ट्रिकमुळे तुम्ही तुमचं WhatsApp hack होण्यापासून रोखू शकता असाही दावा करण्यात आलाय. पण व्हिडिओत दावा केल्याप्रमाणे टू फॅक्टर ऑथेंटिफिकेशन न वापरल्यास WhatsApp hack होऊ शकतं का, याची सत्यता जाणून घेण्यासाठी आमच्या व्हायरल सत्य टीमनं पडताळणी सुरू केली. हा दावा खरा असेल तर उत्तमच, मात्र यात तथ्य नसेल तर याचे काही वेगळे परिणाम होऊ शकतात का, याची सत्यता जाणून घेण्यासाठी आमच्या टीमनं थेट सायबर एक्सपर्टचा सल्ला घेतला.
जर तुम्ही सेकंड फॅक्टर ऑथेंटिकेशन ऑन केलेलं नसेल तर हॅक होण्याचे चान्सेस आहेत. हॅक झालेलं आहे हे जे दावा केला जातोय हा पूर्णपणे चुकीचा आहे, कारण टू फॅक्टर ऑथेंटिकेशन जेव्हा आपण ऑन करतो तेव्हा आपलं ॲप्लिकेशन जे आहे ते अनऑथोराइज ॲक्सेस होत असेल तर त्याला व्हेरिफिकेशनसाठी तो कोड आहे.
त्यामुळे आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूयात. टू फॅक्टर ऑथेंटिकेशन करून WhatsApp hack होतं. व्हायरल व्हिडिओतील दाव्यात तथ्य नसल्याचं तज्ज्ञांचं मत. फोनमध्ये व्हायरस इन्स्टॉल झाल्यास WhatsApp hack होतं. कोणतेही ॲप मोबाईलमध्ये डाउनलोड करू नये. काही जणांचं WhatsApp hack होतं, त्याचा गैरवापरही केला जातो. मात्र टू फॅक्टर ऑथेंटिकेशन करून WhatsApp hack होत नसल्याचा दावा आमच्या पडताळणीत असत्य ठरलाय. त्यामुळे तुम्ही WhatsApp वापरताना काळजी घ्या. Abhijit Sonawane, Saam T V, Nashik.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.